महाराष्ट्र राज्य मार्ग परिवहन महामंडळ आपल्या प्रवाशांना अत्याधुनिक सुविधा देण्यासाठी सज्ज झाले आहे. येत्या महिनाभरात एस टी बसचा ठावठिकाणा मोबाईल ॲपद्वारे कळणार असल्याची ग्वाही परिवहन मंत्री प्रताप सरनाईक यांनी दिली आहे. या ॲपमुळे प्रवाशांना लोकल ट्रेनप्रमाणे बस कुठपर्यंत पोहोचली आहे हे थेट मोबाईलवर पाहता येईल. मुंबईत महामंडळाच्या मुख्यालयात अध्यक्षपद स्वीकारल्यानंतर सरनाईक यांनी ही घोषणा केली. ते म्हणाले, सर्व पंधरा हजार बसेसना जी पी एस यंत्रणा बसवण्याचे काम अंतिम टप्प्यात आहे. येत्या दोन महिन्यांत ते पूर्ण होईल, तर ॲप पुढील महिन्यातच उपलब्ध होईल. सध्या बारा हजार बसेसना जी पी एस बसवले असून उर्वरित तीन हजार बसेसचे काम लवकरच पूर्ण होणार आहे. या ॲपद्वारे प्रवासी बसचे नेमके स्थान, मार्ग आणि आगमन, त्यासोबतच प्रस्थान वेळ जाणून घेऊ शकतील. याशिवाय आपत्कालीन परिस्थितीत मदत मिळवण्यासाठी ॲपमध्ये विशेष सुविधाही असेल, अशा प्रकारची माहिती परिवहन मंत्र्यांनी दिलेली आहे.